Majha Solapur news channel.
Chhatrapati Shivaji Maharaj सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथील सिटी स्कॅन मशीन उपलब्ध नसून सोलापुरात रुग्णांची मोठ्या प्रमाणात हाल होत असल्याचे दिसून आल्यामुळे लवकरात लवकर सिटी स्कॅन मशीन उपलब्ध व्हावे म्हणून वैशंपायन स्मृती शासकीय महाविद्यालय येथील अधिष्ठाता सदानंद भिसे यांनी आज सकाळी अकरा वाजता आमदार प्रणिती शिंदे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. आमदार प्रणिती शिंदे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी फोनवरून संपर्क साधला. यावेळी लवकरच हे मशीन या महिन्यात उपलब्ध होईल असे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, विनोद भोसले, डॉक्टर अग्रजा चिटणीस, डॉक्टर ऋत्विक जयकर आदी उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.